वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत जे काही आम्ही संस्कार क्लास घेत असतो आणि त्यामध्ये हे विद्यार्थी संस्कार क्लासचे विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्याच्याकडून आपण वेगवेगळे प्रकल्प करून घेत असतो. तर आजचा प्रकल्प असा आहे कबीरांचे दोहे. याच्यावरती आपल्याला चिंतन मंथन करायचं आहे. कबीरांनी काय आपल्याला म्हटलेलं आहे, तर कबीर म्हणतात, कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होएगा, बहुरी करेगा कब. तशा प्रकारे कबीरांनी आपल्याला म्हटलं आहे की या दोह्यावरती ह्या मुली दोन म्हणतील, त्या त्या पाठी पाठीमागून सगळ्यांनी म्हणायचं आहे. हा, रेडी, वन टू थ्री. नाव सांगायचं.
मा माझे पूर्ण नाव पूनम विलास वाघधरे, वर्ग नववा.
मोठे.
माझे पूर्ण नाव संस्कृती अमोल बेले, वर्ग आठ.
आम्ही दोहा म्हणून दाखवणार आहे.
हां
कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होएगा, बहुरी करेगा कब कबीरा, बहुरी करेगा कब.
हां, याचा अर्थ असा की कुठलंही काम ते उद्यावर न ढकलता, म्हणजे मी उद्या करेल, आता प तुमचा पेपर चालू आहे आणि तुम्ही म्हटलं की मी अभ्यास नंतर करेल, तसं नाही. म्हणून कबीर म्हणतात कोणतेही काम असेल तुम्हाला करायचं असेल तर कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होएगा, बहुरी करेगा कब. म्हणजे तुम्ही जर ते काम उद्यावर ढकललं आणि तुम्ही ते काम तुमच्याने नाही झालं करणं, तर तुमचं त्याच्यामध्ये नुकसान होऊ शकतो. केव्हा काय होईल भविष्यात हे सांगता येत नाही. म्हणून तो उद्याचा दिवस कोणी बघितला नाही, तो उद्याचा दिवस आपण न बघता आजचं काम आजचं काम आताच केलं पाहिजे. म्हणजे उद्याचं काम आज केलं पाहिजे, आजचं काम आताच केलं पाहिजे, असं कबीराचं म्हणणं आहे. धन्यवाद. मी बबलू गागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.